हां सर, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव दीपक सुभाषराव बोरोकर, मुक्काम पोस्ट लाख रायाजी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आणि हे माझं सोयाबीन पीक आहे.
हां हां
आणि या याच्यावर मी आधी सुरुवातीला बीज प्रक्रिया केली.
बर आर पी एस शहात्तर धन्वंतरीचं तुम्ही बियाला लावून पेरणी केली सोयाबीनला या, आणि वरतून स्प्रे किती झाले?
आणि आर हां हां आर पी एच शहात्तर तीन स्प्रे केले मी आर पी एच शहात्तरचेच तीन.
अरे वा.
म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस सोयाबीन लहान असतानाच मी एक स्प्रे केला, त्याच्यानंतर एक फुलाच्या अवस्थेत असताना एक स्प्रे केला, त्याच्यानंतर ज्यावेळेस ते कळ्या धरते त्यावेळेस मी एक स्प्रे केला.
हां हां हो.
असे तीन स्प्रे केले.
अरे वा.
त्याच्यानंतर आज माझ्या सोयाबीनची कॅपॅसिटी अशी आहे सर,
हो बरोबर बरोबर. पहा ना, आता हे सोयाबीन जर पाहिलं,
याला जवळपास चारशे ते पाचशे शेंगा सर मोजून घ्या. हे सर एकच झाड नाही, हे सर्व झाडं पाहून घ्या तुम्ही, असं काहीच नाही,
शेंगाय झाड आहेत. हां हां हो, प्रत्येक झाड सारखंच आहे की असं काही नाही की बा एकच झाडच आहे.
सारखं आहे. हां, प्रत्येक झाडाला
बाप, खूपच लाग आहे हो.
हो
बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत, म्हणजे कुठे पाहिलं तर सोयाबीन सारखंच आहे.
हो सारखंच दिसेल.
हो हो
हे शेती पान चारशे
हो हो बरोबर बरोबर. बाप, बढिया. बरं, म्हणजे तुम्ही आर पी एस शहात्तरने बियाला लावून पेरणी केली आणि वरतून तीन स्प्रे के घेतले.
हो, तीन स्प्रे केले.
बरं, तर तुम्ही दरवर्षी सोयाबीन लावता?
दरवर्षी सोयाबीन घेतो, फक्त आर पी एच शहात्तर मी याच वर्षी वापरलं, पहिलं वर्ष वापरलं.
पहिलं वर्ष आहे वापरण्याचं. बरं बरं, तुम्हाला याची माहिती कोणी सांगितली होती?
आता याची माहिती आमचे काकाच आहेत दिलीपराव बोरोकर आणि दिग्रसचे तुपवणे सर, यांनी मला मार्गदर्शन केलं.
हां, असं हे तुपोने सर. हां हां बरं
आणि याच्यानंतर मी पूर्ण कपाशीवरही सुद्धा हेच वापरलं. माझा भाजीपाला असतो, कारल्याला कारल्यावर माझे कारले आत्तापर्यंत चालू होते सर, कालच मी काढले आर पी एसवरच मी.
बरं. अरे वा, आर पी एसवर छान रिझल्ट घेतले मग तुम्ही.
हो, प्रत्येक फवारणी मी आर पी एस शहात्तरचीच केली आणि मला उत्पन्न पण भरपूर झालं.
अरे वा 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 वा, बरं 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 बरं, चालेल, फारच छान. मग आणि शेतकऱ्याला काय पाहिजे रिझल्ट, नाहीतरी दुकानहून काहीतरी आणून तर शेतात टाकणंच आहे.
हो, रिझल्ट. आणि हे आपल्याला हा दुसऱ्या फवारण्या आपल्या वाचल्या ना, जे कृषी केंद्रातून आपण आणून वापरतो महागड्या वस्तू, त्याच्यापेक्षा तर काही महाग आहेच नाही.
हां बरोबर. असं म्हणजे खर्चही कमी झाला आणि उत्पन्नात दरवर्षीपेक्षा वाढ दिसून राहिली साहजिकच आहे.
हो, वाढ झाली. हो हो,
बरं, दरवर्षी काय एकरी ॲव्हरेज येतो तुम्हाला
मला दरवर्षी दहाचा ॲव्हरेज येतो न वापरता.
आर पी एस न वापरता? मात्र आता दरवर्षीच्या शेंगांच्या लागमध्ये आणि यावर्षी शेंगांच्या लागमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हा, दुप्पटचा फरक आहे सर, दुप्पटचा.
दुप्पटचा.
हो,
व्हेरी गुड, वा वा वा. अर्थातच आपला खर्च कमी करून उत्पन्नात दीड दुपटीने वाढ होण्याची शक्यता दिसून राहिली आपल्याला.
उत्पन्न वाढ झाली. हो,
बरं, तर मग असं द या धन्वंतरीच्या आर पी एस शहात्तरने आलेल्या रिझल्टच्या बाबतीत तुमचं पूर्ण समाधान आहे?
पूर्ण समाधान आहे. मी दरवर्षी, आता कोणी नाही सांगितलं तरी मला स्वतःचा अनुभव आहे, त्याच्यानंतर मी हे सोडून दुसरं काही वापरणारच नाही.
बरोबर बरोबर बरोबर. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस. आज पहा बरं, कुठेही आपण पाहिलं तर शेंगांचा लाग सारखाच आहे. हां, म्हणजे असं नाही की एका ठिकाणीच आहे म्हणून, प्रत्येक ठिकाणी सारखंच आहे. हो, पहा बरं, हां, जबरदस्त. वा रे वा. बरं, अशा चमत्कारी रिझल्ट आर पी एसने आल्यामुळे आपलं तर समाधान आहे, पण इतर शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय सल्ला सांगू शकता या औषधा बाबतीत?
इतर शेत इतर शेतकऱ्यांनाही मी बरेचदा सल्ला सांगितला, पण त्यांना त्यावेळेस माझ्यावर विश्वास नव्हता.
हां, बरोबर.
पण आता जे लोक माझं सोयाबीन बघून जातात तर त्यांना मला सांगायची गरज पडत नाही की तुम्ही आर पी एच शहात्तर वापरा.
हां, यस, म्हणजे आपलं पीक दिसून राहिलं त्यांना.
हा, असं आहे. म्हणजे आपला दाखवलेला रिझल्ट त्यांना, ते आता पुढच्या वर्षी नाही म्हटलं तरी ते आर पी एच शहात्तर आपल्याला विचारणार कुठं भेटते.
हम्म, बरोबर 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 बरोबर, खरी गोष्ट आहे. अं, किती एरिया आहे सर हा सोयाबीनचा?
हा माझा सर चार एकर सोयाबीन आहे पूर्ण आणि समोर कपाशी पण आहे.
बरं, आणि चारही एकर सारखं बसलेलं आहे.
हो.
बरं बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे सर, धन्यवाद.